पाडला.
पायंडा पाडला, त्यामुळे एकनाथ
दे जसं म्हणतात ते setting an example, they have set an example. आता ते सांगू शकतात की बघा, आणि आपल्या कानावर ह्या बातम्या आल्या होत्या की हमने इतना त्याग किया है तो अभी आपने भी करना चाहिए. तर हा डायलॉग पुन्हा हॅपन होऊ शकतो, हा डायलॉग पुन्हा होऊ शकतो.
हो हो
जसं समरनी बोलला की अमित शहा हे शिंदेना विनंती करू शकतात जर त्यांच्या मनात असेल तर.
मला वाटतं हा जो नक्कीच नक्कीच मला वाटतं हेच वाक्य घेऊन आपण ज्योतिजींकडे जाऊया. तुमच्या पक्षावर आता त्याग करण्याची वेळ आली असं तुम्हाला वाटतं का? मुख्यमंत्रीपद आत्ता जरी असलं तरी आता ते भाजपाकडे जायला पाहिजे का?
महायुतीचा मुख्यमंत्री कोण असेल हे तर महायुतीचे शीर्षस्थ नेते ठरवतील, पण तरी सुद्धा एक शिवसैनिक म्हणून केवळ मलाच नाही तर महाराष्ट्रातल्या 2 कोटी 60 लाख लाडक्या बहिणींनाही वाटतंय की एकनाथ शिंदे साहेब हेच पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत. कारण आपण मला वाटतं की एक प्रचंड मोठा बदल बघू शकतो की सुरुवातीला 2.25 वर्षाच्या पूर्वी ज्या व्यक्तीबद्दल इतकी प्रचंड निगेटिव्हिटी होती, 2.25 वर्ष त्यांच्यावरती प्रचंड टीका केली गेली, पण त्या व्यक्तींनी कधी इर्शाळवाडीचा गड चढून, कधी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून करोडो रुपयांची मदत करून, कधी लाडकी बहीण, लाडकी लेक, मोफत उच्च शिक्षण यासारख्या योजनांमधून अहोरात्र प्रचंड मेहनत घेऊन मागचे 2.25 वर्ष जे फक्त 3 तास झोपलेत ना, त्यांच्या कष्टाचंही हे फळ आहे. त्यामुळे अर्थातच मुख्यमंत्री पदाची कोणतीही रेस किंवा गळेकापू स्पर्धा ही महायुतीमध्ये अजिबातच नाहीये, पण फेक नॅरेटिव्हला थेट नॅरेटिव्हने उत्तर देणार आहे आणि त्याचबरोबर घराणेशाहीच्या विरोधामध्ये उभं राहण्याची हिंमत दाखवणार आहे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा या भगव्या झंझावाताच्या माध्यमातून आपणच चालवू शकतोय हे सिद्ध करून दाखवणारे एकनाथजी शिंदे साहेब, मला वाटतं हेच मुख्यमंत्री असतील.
ताराचंदजी काय म्हणाल?
समोरच्या मुद्द्याशी मी सहमत आहे. मात्र भाजपला जे घवघवीत यश मिळालं आहे एक सिंगल मोठ्या प्रमाणामध्ये, तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस होतीलच याची काही खात्री सांगता येत नाही, कारण हा निर्णय दिल्लीवर होईल. आणि यावेळेस अजितदादाचं एक शक्यता अशी आहे का, मागच्या वेळी मी सेम पद्धत तुम्ही मला आश्वासन दिलं होतं, मी आलो पण मला केलेलं नाही, त्यामुळे अजितदादा सेम पदासाठी पहिल्यांदा आग्रहीची मागणी करतील. त्यांचा आग्रह आता कितपत मान्य होतो भाजपकडे हे भाग वेगळा, परंतु त्यांचा पूर्णपणे त्यांची अशी मागणी आहे की मला सेम पदात संधी दिली, तुम्ही एकनाथ शिंदेंना मागच्या संधी दिली होती, माझे 40 निवडून आले, मला बी संधी द्या, असं पण होऊ शकतं. तेव्हा केंद्रातलं मोदीजी आणि अमित शहाजी हा निर्णय कसं निर्णय करतात.
नक्कीच व्हायला तर काहीही होऊ शकतं. आत्ता सध्या एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत म्हणून हा प्रश्न आहे भाई.